lagna nantarhoilprem मालिकेमध्ये सध्या जीवा आणि नंदिनीमध्ये जवळीक वाढताना दिसते. नंदिनीची आई म्हणजे शारदा नवऱ्यासोबत बाहेर जाणार असल्याने घराची चावी ती जीवाला देते. मकर संक्रांतीनिमित्त जीवा नंदिनीला सरप्राईज देतोय. जीवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतो, त्याचबरोबर बायकांसाठी वाण सुद्धा आणतो. यामुळे नंदिनी भारावून जाते. नंदिनीचे बाबा जीवाच्या विरुद्ध बोलतात, मात्र नंदिनी जीवाच्या बाजूने बोलते. अशातच स्टार प्रवाहाने नुकताच lagna nantarhoilprem मालिकेचा प्रोमो शेअर केला असून त्यामध्ये नंदिनीचा स्वॅग दिसून येतोय. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिल्यात. या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की जीवा नंदिनीच्या मांडीवर झोपलेला असून त्याला त्रास झालेला दिसतोय. नंदिनी त्याला म्हणते, ॲलर्जी असताना तुम्ही प्रॉन्स का खाल्लेत? तेवढ्यात गुड्डू येतो आणि म्हणतो, कोणतीच रिक्षा थांबत नाहीये, हॉस्पिटलमध्ये कसं घेऊन जाणार? त्यावर नंदिनी धाडसानं म्हणते, आमच्या डार्लिंगने. लोकांनी पसारेवाल्याचं प्रेम बघितलं, आता चकाचक बाईचा वेडेपणा बघतील. पुढे नंदिनी स्वतः रिक्षा चालवत जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला निघते. lagna nantarhoilprem मालिकेच्या या प्रोमोवरती प्रेक्षकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्यात. एक नंबर चकाचक बाई, नंदिनी खूप छान, नवऱ्याच्या जीवासाठी काय पण, मस्त प्रोमो आहे, बापरे मृणालताईचा हा अवतार एकदम फायर आहे. सिरियल सुरू झाल्यापासून सगळे एपिसोड सिरियल सुरू झाल्यापासून सगळे एपिसोड इतके छान आहेत की एकदाही बोर नाही वाटलं. प्रत्येक एपिसोड गमतीशीर असतो आणि खूप मजा येते बघायला. सर्वात बेस्ट सिरियल आहे, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी सुद्धा केल्यात. मंडळी, तुम्हाला जीवा आणि नंदिनीची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच एंटरटेनमेंटच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.